नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
हस्त पोखरी गावात गॅस सिलेंडरचा स्फोट, गावकरी झाले हवालदिल, मोठी दुर्घटना टळली. हस्तपोखरी गावात रविवारी सकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी टीन शेडच्या घरात एकापाठोपाठ दोन गॅस सिलेंडरचा जोरदार स्फोट झाला. स्फोटाच्या वेळी खोलीत कोणीही नसल्याने जीवितहानी टळली. या ठिकाणी एकूण सहा सिलेंडर ठेवले होते. स्फोटामुळे घरातील साहित्य व शेती संबंधित वस्तूंचे मोठे नुकसान झाले. गावात गुरुकृपा HP gas एजन्सीचे मिनी गॅस वितरण केंद्र कार्यरत असून हे केंद्र कोंडीबा उमाजी झांबरे चालवत असल्याची माहिती पुरवठा विभागाने दिली. रविवारी सकाळी सिलेंडरमध्ये स्फोट झाल्याचे ग्रामस्थांना समजताच गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. परिस्थितीचा आढावा घेतला. त्यानंतर अंबड पुरवठा विभागाचे पथकही स्थळावर पोहोचले. दुपारी पुरवठा निरीक्षक किरणकुमार खांडेभराड यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. पंचनामात नमूद केले की एका टीन शेडच्या खोलीत मिनी गॅस एजन्सीचे एकूण सहा सिलेंडर ठेवले होते. त्यापैकी गॅस गळतीमुळे दोन सिलेंडरचा स्फोट झाला. तात्काळ नियंत्रण मिळाल्याने उर्वरित सिलेंडर सुरक्षित ठेवण्यात आले. जीवितहानी नसली तरी मालमत्तेचे नुकसान मोठ्या प्रमाणात झाले. गावकऱ्यांच्या तत्परतेमुळे आणि पोलीस पुरवठा विभागाच्या जलद कारवाईमुळे एक मोठी दुर्घटना टळली. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.